मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतो यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपड्या बाजार इथला म्हणजे व्हिडिओ दाखवतोय. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, ही पण एक जोडी, ही जोडीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. पाहू शकता तुम्ही जोड वगैरे. काय किंमत आहे हा जोडची?
हा, एक्क्याऐंशी हजार.
क्या किंमत आहे जोडची? एक्क्याऐंशी हजार आहे का? किती दात आहे?
पुरे झाले.
दाताला पूर्ण झाले का? व्यापारी का शेतकरी तुम्ही?
व्यापारी.
व्यापारी आहे का? कुठले राहणार आहे?
चोपड्याचे.
चोपड्याचे व्यापारी आहे का? बघा मित्रांनो, चोपड्याचे व्यापारी आहे. किती? पंच्याऐंशी हजार का?
हा, एक्क्याऐंशी सांगितलं.
पंच्याऐंशी हजार का? एक्क्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का?
हो.
बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त वगैरे होऊन जाईल. व्यापारीची जोड आहे. व्यापारींचे व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला. छोटे जे व्यापारी चोपड्या तालुक्यातील ते. किती जोडे तुमच्याकडे आज?
आज सव्वा आहे.
सहा बैल आहे का? असं आहे का? याची एक्क्याऐंशी सांगायची आहे. आणि तो सिंगलची काय किंमत आहे मग सांगायची?
त्याची एकतीस हजार.
एकतीस हजार आहे का? मागितलं कोणी मार्केटला त्याला?
मागितलं आहे चोवीस हजाराला.
चोवीस हजारला मागितलं आहे. किती दात येतो?
पूर्ण झालं.
दाताला पूर्ण झाला आहे का? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेला बैल आहे. किंमत वगैरे त्यांनी सांगितलेली एकदम कमी रेट. त्याच्यामध्ये पण कसं आहे, व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त सांगायचा रेट असतो मित्रांनो. तो जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. हे पण तुमच्या जागी खिल्लार वगैरे आपला नाही आहे का?
नाही, आपला नाही.
बघा मित्रांनो, खिल्लार पण होता आपल्या इथं चोपडा मार्केट बाजार आले आलेला. तुम्हाला मी जोड वगैरे दाखवलेली आहे. तर याची किंमत एकतीस हजार रुपये सांगायची आहे. मार्के भाषा पड्याचे कसं आहे, व्यापारी राहिले म्हणजे स्वतःहून व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. तर बघू शकता, हा पण एक बैल, याची पण मी तुम्हाला माहिती देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही.
आता या.
किती किंमत दादा सिंगल बैलची?
सिंगल बैल चाळीस हजार.
चाळीस हजार आहे का? कोणी मागितला मार्केटला?
काय मागा पंधरा वीस हजार.
पंधरा वीस हजार रुपयाला मागताय. तर बघा मित्रांनो, पंधरा वीस हजार रुपयाला सिंगल बैल मागितलेला आहे दादा, ते चाळीस हजार रुपये किंमत सांगताय त्याचीवाली. चालू आहे का कामाला? कामाला चालू आहे संपूर्ण. असं आहे का?
सर्व आपण लिंबा तुळशीराम पटेल.
नाव काय तुमचं? असं आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
मोबाईल नंबर सांगतो.
सत्तर सहासष्ट
सत्तर सहासष्ट हा सोळा एकोणसत्तर एकोणसाठ चौऱ्याण्णव.
सोळा एकोणसाठ चौऱ्याण्णव एकोणसाठ चौऱ्याण्णव.
मित्रांनो, त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे. आता बघा मित्रांनो, तुम्हाला मी शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवतोय. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या जोड्या आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती वगैरे देतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. ही पण एक जोड आहे. जोड बघा मित्रांनो, जोड एकदम चांगली जोड आहे मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. किती किती दात आहे? जोड आहे का पूर्ण वेगवेगळे? वेगवेगळे आहे का? आयाचे दात दाखवा बरं एक मिनटं. बरोबर, दाताला पूर्ण झाला आहे हा. असं आहे का? चालू आहे का आम्हाला?
असं आहे का? तर काय किंमत लावली याची?
त्याची पस्तीस हजार सांगायची.
पस्तीस सांगायची आहे. शेतकरी आल्यावर करून टाकू कमी जास्त.
कमी जास्ती करून देऊ.
बघा मित्रांनो, सांगायची किंमत पस्तीस हजार रुपये. बैल पाहू शकता तुम्ही, सिंगल बैल आहे. बैलची किंमत पस्तीस हजार आहे सांगायची. व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त, कारण की एक शब्द शेतकरीचा आणि दुसरा व्यापारीचा, या दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. याची काय मग सांगायला दादा?
याची बी पस्तीस आहे.
सेम किंमत आहे का? बघा मित्रांनो, सेम सेम किंमत सांगितलेली. हा गावठी दिसतोय, गावरान बैल असं आहे का? बघा मित्रांनो, गावठी बैल आहे, याची पण पस्तीस सांगायची, व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त. हा पण आपला आहे का?
जोडी आपली.
जोडी आपली आहे का? घ्या बरं तिकडून इकडे. हा घ्या ना इकडे, घ्या ना. बघा मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी आहे, दाताला फक्त सहा सहा दातच गोरे पाहू शकता तुम्ही.
गोरे दादा.
गोरे एकदम एक नंबर क्वालिटीचे गोरे मित्रांनो, दाताला सहा सहा आहे, पाहू शकता तुम्ही. घ्या ना इकडे मोक्यांमध्ये, एक नंबर क्वालिटीचे गोरे आहे मित्रांनो. गोरे पाहू शकता तुम्ही, चांगला क्वालिटी, एकदम गॅरंटेड गोरे. चालू आहे कामाला संपूर्ण गॅरंटी भेटेल यांची.
संपूर्ण कामाला चालू आहे.
तर यांचा व्यवहार कसा राहील म्हणजे देण्या घेण्यामध्ये कसं राहील म्हणजे आठ दिवस उधार, म्हणजे शेतकरीने हाकलला पाहिजे त्याच्यानंतरच, म्हणजे आठ दिवसात पैसे.
सगळी काम बट्या उट्याचे. हा, आठ दिवस सुधार देऊ उधार.
मित्रांनो बघू शकता, सहा सहा दातच गोरे, मोठ्या मापाचे गोरे, मारक्या बाट्या पड्याचे संपूर्ण मालक का तुम्ही?
सगळ्या कामाची गॅरंटी दे.
जोडी आणले का काय आणले?
असं आहे का? बघा मित्रांनो, सांगितलेली गॅरंटी त्यांनी, पाहू शकता तुम्ही. तर किंमत काय लावली यांची दादा?
एक एकतीस.
एक लाख एकतीस हजार रुपये किंमत सांगायची आहे.
व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी.
व्यवहारमध्ये पाच दहा हजार इकडे तिकडे शेतकरीच्या मध्ये करून टाकू आपण.
कमी जास्ती चॅनल थ्रू हजार दोन हजार चॅनल तर्फे आले तर देऊन टाक.
हजार दोन हजार रुपये कमी आपल्या चॅनल तर प्यायला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, शेतकऱ्याची जोड आहे, दाखवलेलं आहे तुम्हाला जोड वगैरे. एक लाख तीस ना, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो याचीवाली जोडची.
हा, एकतीस पाहिजे का का
तर मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
आहे ना.
बोला बरं.
नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याहत्तर तीस एकोणऐंशी.
नाव काय, राहणार कुठले?
देवानंद सुरेश पाटील, गुमावल.
घुमावाला.
घुमावलचे आहे का? तर मित्रांनो तुम्हाला मी घुमावलकरचे दादांते त्यांची जोडी वगैरे दाखवलेली. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल म्हणे, कारण की सांगायची किंमत आहे. चॅनलतर्फे आले तर दोन एक हजार रुपये इकडे तिकडे कमी जास्त करून जोडी वगैरे देऊन देऊ म्हणे. तर तसंच मी तुम्हाला जे काही व्यापारी शेतकरी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवतोय मी तुम्हाला आता त्या माध्यमातून मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चला आता आपण बाकीचे जे चोपड्याकडचे जे व्यापारी आहे सोनवणे वगैरे राहुल दादा, ते त्यांच्या पण दोन्हींची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो.
देना पडा आता गुज्जात.
व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कारण की बाजारामध्ये एवढी एकदम तेजी आणि गर्दी आलेली आहे मित्रांनो. गर्दी वगैरे पाहू शकता तुम्ही. जोड पण चांगली आहे. मी तुम्हाला जोड्यांच्या पण संपूर्ण माहिती वगैरे देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही पण एक पण एक जोड आहे. नमस्कार राहुल दादा, किती बैल आहे आप आपल्याकडे?
चार बैल.
चार बैल आहे का?
हा, गावरान टेलार.
हे गावरान आहे का? बघा मित्रांनो, गावरान टेलार जातीची बैल जोडी आहे. जोड पा जोड बघा तुम्ही, पूर्ण एकसारखी, शेल पण पूर्ण एकसारखं, एक रिंग एक शिंगे जोडी मित्रांनो. किती दाताला?
हे चार करदा दे.
दाताला करदात आहे का?
हा, सर्व कामाला चालू.
असं आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण? तर बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. राहुल दादा त्यांची दावणीतील मी तुम्हाला ही बैलजोडी दाखवलेली आहे. त्यांच्याकडे नेहमी बैलजोडी असतं मित्रांनो. आडे दिवस पण आले तर आठ दिवस पण त्यांच्याकडे सौदा वगैरे होतो. सांगायला कशी किंमत याची?
त्यांचे पंच्याहत्तर हजार सांगा.
पंच्याहत्तर सांगायला आहे.
हा, व्यवहारमध्ये शंभर टक्का कमी.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का? बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल, कारण की हा रेट कसं आहे सांगायचा रेट शेतकरी मित्रांनो.
कारण की व्यवहारमध्ये एक शब्द शेतकरीच्या आणि त्याच्यामध्ये व्यापारीच्या दोन शब्दांमध्ये बोली बंधनमध्ये होऊन जातं मित्रांनो. ही पण आपली आहे का? असं का? बघा मित्रांनो, ही पण एक जोडी. ही किती दाताला? दाताला करदात आहे का? बघा मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे. राहुल दादा सोनवणे यांच्या दावणीतीलच बैल जोडी मित्रांनो. ही जोड चांगली आहे, खात्रीची जोडी, व्यापारीची जोडी मित्रांनो. पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. हिची गॅरंटी विचारू आपण. हिची गॅरंटी मिळेल काका संपूर्ण?
हो.
चालू आहे का आम्हाला?
हो, फुल.
बघा मित्रांनो, दाताला किती किती आहे?
पुरे.
दाताला पूर्ण झाले का? किंमत काय मग या जोडीची?
याचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल म्हणे सांगता येते दादा ते. चॅनलतर्फे आलं तर होऊन जाईल म्हणे व्यवहारमध्ये कमी जास्त.
नक्की देखले रे बघा.
असं आहे का? बघा मित्रांनो, आता राहुल दादा त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ आपण. कामाची संपूर्ण गॅरंटी दिलेली त्यांनी जोडची. हे पण आपले का राहुल दादा? असं का जोड आहे का वेगवेगळे?
कोणती?
वेगवेगळे आहे का? असं आहे का? याची सिंगलचा काय लावला रेट? पंचेचाळीस सांगताय. असं आहे का? आणि याचे किती आहे दाताला?
त्याचे पंचेचाळीस.
दाताला करदात आहे का? बघा मित्रांनो, दाताला करदात बैल आहे. पाहू शकता तुम्ही बैल वगैरे. सिंगल बैल आहे मित्रांनो. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, कारण की दाताला पण करदात करतोय म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी. आणि कसं एक गॅरंटी देता मित्रांनो हे व्यापारी नेहमी, कारण की मारक्या बशा पळ्या वगैरे निघाला बैल तर त्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल मित्रांनो. बैल वगैरे पाहू शकता. खरेदीसाठी एक वेळेस त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण की आता मोबाईल नंबर वगैरे घेऊ त्यांच्या. राहुल दादा, मोबाईल नंबर द्या बरं.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणवीस तेहतीस अडतीस.
हा मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे. गावरांमधली किंवा माडवी या दोन तीन बैला मी तुम्हाला त्यांच्या दावणीतील दाखवलेले आहे. जर तुम्हाला खरेदी वगैरे जर करायचे असेल तर एक वेळेस त्यांच्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. याची पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो, आणि त्याची पण पस्तीस हजार रुपये किंमत सांगायची. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर राहुल दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून याच्यामधून कुठलाही बैल वगैरे खरेदी करू शकता. तसा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान.